श्रीतेज जाधव याचे कुस्तीत घवघवीत यश. तालुकास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवत जिल्हास्तरीयसाठी झाली निवड. उमरखेड येथील शालेय तालुका क्रीडा स्पर्धा ही 31 ऑगस्ट रोजी तालुका क्रीडा संकुल पुसद येथे पार पडली. सदरच्या स्पर्धेमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल उमरखेड या शाळेचा क्षितिज अमरजित जाधव याने घवघवीत यश संपादित केले असून विशेष अभिमानाची बाब म्हणजे या बालकुस्तीगीराची जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कुस्ती स्पर्धेमध्ये 14 वर्षाखालील मुलांमध्ये 48 किलो वजनी गटात पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या श्रीतेज अमरजित जाधव याने प्रतिस्पर्धकाचा 10-0 असा सरळ पराभव करत प्रथम क्रमांक मिळवला, तर युनिव्हर्सल इंग्लिश स्कूलचा वेदांत चव्हाण याने द्वितीय क्रमांक पटकावला. इयत्ता सहावीत शिकत असलेल्या श्रीतेज अमरजित जाधव याने यापूर्वी प्रांजल सावंत कुस्ती केंद्र, जत, जिल्हा सांगली येथे पैलवान पांडुरंग सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे प्रशिक्षण घेतले. स्पर्धेत मिळालेल्या यशाबद्दल श्रीतेज व त्याचे प्रशिक्षक पांडुरंग सावंत यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मित्रपरिवारातून अभिनंदन व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.